हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी भरलेल्या घोसाळ्याची चमचमीत झणझणीत चविष्ट अशी भाजी बनवणार आहे, जी आमच्याकडे प्रचंड आवडते. तुम्हाला सुद्धा अशी गावरान पद्धतीची चवदार भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या सखीच किचन मीनाक्षी या चॅनलला Like, share आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. भाजीसाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे थोड्याशा तेलावर खमंग भाजून घेतलेले आहेत. अर्धा चमचा तीळ, एक मोठा कांदा आणि खोबरं भाजून घेतले, अर्धा इंच आलं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीसाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं तिखट घालायचं, कारण हे वाटण आपल्याला घोसाळ्यांमध्ये भरायचं आहे. मीठ आत्ताच घालायचं, परत नाही घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. इथे मी घोसाळे घेतलेले आहे, पाव किलोपेक्षा थोडेसे जास्त आहे. घोसाळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कट करायचे. ज्याप्रमाणे वांग्याला कट देतो तसेच मी इथे कट करून घेतलेले आहेत. घोसाळ्यांवर जर काळपट भाग असेल, डाग असतील तर ते काढून टाकायचे. आता चमच्याने मसाला आतमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हा मसाला न भरतासुद्धा ही भाजी करता येते, परंतु मसाला आतमध्ये भरून घोसाळे चांगले तेलावर परतून घेतले की भाजी जास्त छान लागते, फोडी चविष्ट लागतात. त्यामुळे मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. घोसाळे आता व्यवस्थित भरून झालेले आहेत. एका वाटीमध्ये प्रत्येकी एक चमचा ग घरगुती लाल गरम मसाला, एक चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतली. थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं आहे. मसाला ओला करून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करून घेऊ शकता. घरच्या मसाल्यांमध्ये ही भाजी जास्त छान होते. कढईमध्ये तेल चांगलं तापलं की राई आणि जिरं घालून घ्यायचं आणि जो मसाला ओला करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. गॅस कमी करायचा आहे. मंद गॅसवर हा मसाला छान परतून घ्यायचा. ओलसर मसाला छान परतला जातो, करपत नाही आणि भाजीला रंगसुद्धा छान येतो. अजून एक चमचा यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये उरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे याच वेळी आणि तीसुद्धा परतून घ्यायची.
घोसाळ्यांमध्ये मसाला भरून झाल्यानंतर थोडासा मसाला उरलेला आहे, तो सुद्धा या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. शक्यतो शेंगदाणे घातले की तरी फाटली जाते, परंतु तेलात असे खमंग भाजून घेतले की शेंगदाणे तरी व्यवस्थित टिकून राहते, त्यामुळे शेंगदाणे अगोदर छान भाजून घ्यायचे. यामध्ये भरलेले घोसाळे आता घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला शेंगदाणे यामध्ये नको असतील तर तीळ आणि खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता किंवा याऐवजी थोडंसं पंढरपुरी डाळ्या असतात त्या घातल्या तरी चालतील. आमच्याकडे बऱ्याचशा भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा वापर केला जातो. प्रत्येकाची सवय आणि आवड वेगवेगळी असते, फक्त आहे त्यात थोडासा बदल आपण करू शकतो, एवढा फरक पडत नाही. घोसाळे मसाल्यामध्ये अलगद मिक्स करायचे आहे, एकसारखे करून घ्यायचे आणि गॅस मंद करून भाजीवर झाकण ठेवायचं आणि तीन मिनिटे ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तीन मिनिटांनी भाजी पुन्हा एकदा खालीवर करायची आहे. घोसाळ्यामध्ये किंवा गिलक्यांमध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळे पाणी न घालता अंगच्या पाण्यामध्ये ही भाजी व्यवस्थित शिजली जाते, तळाला लागत नाही. यावर मी पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे वाफवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तेल तेल सुटले आणि पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तुम्ही अजून काही वेळ अशीच भाजी शिजवून घेऊ शकता, परंतु मी यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहे, म्हणजे ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा ही भाजी व्यवस्थित खाता आली पाहिजे. भाजीला आता खूप खालीवर करायचं नाही, यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजी अगोदरच छान परतून घेतल्यामुळे, वाफवून घेतल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. आता इथे आपले घोसाळे जवळजवळ शिजत आलेले आहे, अगदी थोडीशी कसर आहे, त्यामुळे एखादा मिनिट पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. आणि ही भाजी पूर्ण गळेपर्यंत पण शिजवायची नाही, फोडी अख्ख्या राहिल्या पाहिजेत. आणि अजून जर ही भाजी पातळ हवी असेल तर एवढ्याच वाटणामध्ये तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. गॅस बंद करायचा. ही भाजी जसजशी शांत होत जाते तसतशी अजून घट्टसर होते. भाजीला नंतर छान रंग येतो आणि तरीसुद्धा खूप छान येते. तुम्ही बघू शकता आपली ही गावरान पद्धतीची घोसाळ्याची भाजी तयार झालेली आहे. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. अशी दाटसर भाजी तुम्ही डब्यातसुद्धा देऊ शकता. खूप लुसलुशीत चविष्ट भाजी झालेली आहे. तुम्हाला आजची ही गिलक्यांची भाजी किंवा घोसाळ्याची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास एक लाईक लगेचच करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि अशाच पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.